Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मालपाणी बजाजचे अधिकृत विक्रेते तात्या मोटर्स घारगाव हे घेऊन आलेत उत्तम प्रतीच्या दररोज एक्सचेंज सुविधा. जशी तुमची गरज तसे कमीत कमी व्याजदरात व सुलभ हप्त्यात लोन उपलब्ध. बजाज कंपनीच्या शंभर सी सी, एकशे दहा सी सी, एकशे पंचवीस सी सी, एकशे पन्नास सी सी ते चारशे सी सी पर्यंतच्या सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्या तात्या मोटर्सच्या भव्य दालनात उपलब्ध. आमच्याकडे आपणास उत्तम प्रतीचे स्पेअर पार्ट, समाधानकारक सर्व्हिस व इन्शुरन्स क्लेमच्या सुविधा दिल्या जातील. आपण आपल्या स्वप्नातील सर्वाधिक मायलेज देणारी आरामदायी गाडी घेऊ इच्छित आहात तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क साधा तात्या मोटर्स घारगाव. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे उड्डाण पुलाजवळ, तात्या मोटर्स घारगाव, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर गौरव आहेर. संपर्क क्रमांक नव्याण्णव सत्तर तीस अठ्ठावीस शून्य एक.
भारत देशातील गुजरात व महाराष्ट्र राज्यातील तसेच अहमदनगर, पुणे, धुळे या जिल्ह्यातील तसेच संगमनेर जुन्नर तालुक्यातील एकूण नऊ विद्यार्थी रशियात एम बी बी एसचे शिक्षण घेत आहेत. त्यांना परदेशात शिक्षणासाठी व इतर खर्चासाठी त्यांच्या पालकांनी एका महाठगामार्फत वारंवार पैसे पाठवले. वेळोवेळी त्यांच्या मुलांपर्यंत पैसे पोहोचवून विश्वास संपादन या महाठगांनी केला. शेवटी नऊ विद्यार्थ्यांची पंचवीस लाख सत्तावन्न हजार रुपयांना कुणाल पोटळे राहणार पुणे या महाठगांनी गंडा घातलाय. स्वतःच्या फायदेकरता विश्वास संपादन करून फसवणूक केली असल्याची फिर्याद संगमनेर तालुक्यातील घारगाव पोलीस ठाण्यात फिर्यादी अशोक भिकाजी शिरोळे राहणार नांदूर खंदरमाळ तालुका संगमनेर यांनी दाखल केली आहे. घारगाव पोलिसात कुणाल पोटळे राहणार पुणे या महाठगावर शनिवार दिनांक चौदा सप्टेंबर रोजी विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संगमनेर तालुक्यातील नांदूर खंदरमाळ गावातील प्राध्यापक अशोक भिकाजी शिरोळे सध्या ज्युनियर कॉलेज पिंपळवंडी तालुका जुन्नर जिल्हा पुणे येथे नोकरी करतायत. त्यांचा मुलगा ऋषी अशोक शिरोळे हा सन दोन हजार अठरा पासून ते आजतागायत रशियात एम बी बी एसचे शिक्षण घेत आहे. त्याचे अजून एक वर्षाचे शिक्षण बाकी असून त्याचे शिक्षणासाठी शिरोळे त्यांचे मुलाचे नारायणगाव तालुका जुन्नर येथील एच डी एफ सी बँकेचे खात्यावरून पैसे पाठवत होते. तो एच डी एफ सी बँकेचे भारतीय व्हिसा कार्ड रशियाच्या ए टी एममध्ये वापरून पैसे काढत होता, तर शिक्षणासाठी खर्च करत होता. या दरम्यान मार्च दोन हजार बावीसमध्ये रशिया व युक्रेन या दोन देशांमध्ये युद्ध सुरू झाले होते. म्हणून अमेरिका या देशाने रशियामधील सर्व मास्टर कार्ड व व्हिसा कार्ड बंद केले होते. यामुळे ऋषी शिरोळे याचे खात्यावर पैसे असतानाही पैसे काढता येत नव्हते. त्यामुळे मोठी अडचण निर्माण झाली होती. यावेळी रशियात ऋषी शिक्षण घेत असलेल्या कॉलेजच्या पुढच्या वर्गात गुजरात राज्यातील विद्यार्थी मित्र उत्सव पटेल यांनी पुण्यातील कुणाल पोटळे याचा मोबाईल नंबर दिला. त्यास संपर्क केला असता त्याने सांगितले की मी माझे कमिशन घेऊन बाकीचे पैसे पाठवून देईल. त्यावर त्याने त्याचे डी बी एस बँकेचे खाते क्रमांक दिला.
या दरम्यान एक नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी अशोक शिरोळे यांनी मुलगा ऋषी शिरोळे याचे निओ ग्लोबल बँक खात्यावरून कुणाल पोटळे याचे खात्यावर एक लाख रुपये पाठवले. यावर पोटळे यांनी मुलगा ऋषी यास बायनन्स ॲपवर डॉलर स्वरूपात पैसे पाठवले. तेव्हा ते पैसे ऋषी याने रशियातील बँकेत रुबलमध्ये जमा करून वापरले. यानंतर ऋषीने पुन्हा कुणाल पोटळे याच्या खात्यावर एक लाख रुपये पाठवले, तेही त्याने लगेच पाठवले. त्यामुळे महाठग कुणाल पोटळे याच्यावर विश्वास बसला. या दरम्यान ऋषीचे रशियात शिक्षण घेणारे मित्र शुभम मच्छिंद्र पटाडे राहणार बोरी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, सिद्धेश निलेश सुपेकर राहणार नांदूर खंदरमाळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर, मयंक राजू बच्छाव राहणार धुळे, धीरज बाळू कनसे राहणार आळेफाटा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, नितेश गमित राहणार गुजरात, पुष्कर विलास साठे राहणार संगमनेर, जिल्हा अहमदनगर, केदार संजय भारसकर, मनीष गैराम आमले राहणार माळदाड रोड, तालुका संगमनेर, सौरभ दत्तात्रय रानमाळे यांना ऋषीने सांगितले की कुणाल पोटळे हा आपल्याला रशियात पैसे उपलब्ध करून देतो. त्यावर ऋषीसह त्याच्या मित्रांनी कुणाल पोटळे याच्या खात्यावर एक नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते चार नोव्हेंबर दोन हजार तेवीस या दरम्यान तब्बल एकोणचाळीस लाख तेरा हजार शंभर रुपये पाठवले होते. ते सर्व पैसे सर्वांना ऋषीने देखील दिले होते. परंतु पाच नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते अकरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस दरम्यान ऋषीसह त्याचे मित्रांनी तब्बल पंचवीस लाख सत्तावन्न हजार रुपये पाठवलेली रक्कम मिळाली नाही. कुणाल पोटळे या महाठगाने ती लंपास केली आहे आणि तो देखील गायब झाला आहे. या दरम्यान ऋषीने व त्याच्या मित्रांनी महाठग कुणाल पोटळे याचे फोन नंबरवरती वारंवार व्हॉट्सॲप कॉल केले, परंतु नंबर बंद आला. यानंतर त्याचे इतर दोन नंबर मिळवले, त्यावर देखील बोलणे झाले तर मी कामात आहे, उद्या देतो, परवा देतो अशी उडाउडीची उत्तरे देऊन या महाठगाने दोन्ही नंबर पुन्हा बंद केले. यानंतर त्याच्याशी संपर्क झाला नाही. गुजरातमधील उत्सव पटेल याच्यामुळे कुणाल पोटळे याच्याशी ओळख झाली म्हणून ऋषीने त्यास देखील संपर्क केला, तर त्याने दिल्ली येथे राहणारा परंतु रशियात शिक्षण घेणारा यश गुप्ता याच्याशी संपर्क करून दिला. तर त्यानेही सांगितले की त्याचा भाऊ रोहन गुप्ता याने कुणाल पोटळे याची बहीण गुंजाल पोटळे हिचे कॅनडा बँकेचे बिबवेवाडी पुणे येथील खात्यावर त्र्याहत्तर हजार तीनशे तेरा रुपये अशी रक्कम दोन वेळा विभागून पाठवली, परंतु तेही पैसे मिळाले नाही. त्याची देखील फसवणूक झाली असल्याचे त्याने सांगितले. या दरम्यान ऋषी भारतात आला असता कुणाल पोटळे याचा शोध घेतला, त्याचे बहिणीशी संपर्क केला, परंतु त्याच्याशी संपर्क झाला नसून त्याचा देखील शोध लागला नाही.
या सर्व घटनेनुसार नऊ विद्यार्थ्यांची पंचवीस लाख सत्तावन्न हजार रुपयांना कुणाल पोटळे राहणार पुणे या महाठगाने फसवणूक केली. स्वतःचे फायदेकरता विश्वास संपादन करून या महाठगाने गंडा घातला असल्याची फिर्याद संगमनेर तालुक्यातील घारगाव पोलीस ठाण्यात अशोक भिकाजी शिरोळे राहणार नांदूर खंदरमाळ तालुका संगमनेर यांनी दाखल केली आहे. तर या घटनेचा घारगाव पोलीस पुढील तपास करत आहेत.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.